मुंबईहून बिहारला जाणाऱ्या गाड्या गर्दीने भरल्या आहेत. छटपूजेसाठी अनेक विशेष गाड्या असूनही त्यांच्याकडे बूट घालण्यासाठी सुद्धा जागा नाहीये. दहिसर चेकपॉईंट जवळ प्रचंड वाहतूक कोंडी होते. कडक उन्हात तासनतास वाहन चालक अडकून आहेत. प्रवाशांना थेट तिकिटे दिली जातील, ज्यामुळे काउंटरवरील लांब रांगा दूर होतील. मुंबई सेंट्रल, बांद्रा टर्मिनस आणि बोरिवली या स्थानकांवर पश्चिम रेल्वेने मुंबईतील सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने हर्बल हुक्का बार सुरू करण्यास मान्यता दिली. महाराष्ट्र पोलिसांना मनमानी कारवाई विरुद्ध इशारा दिला आहे. मुंबईकरांनो सावधान, रविवारी मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक लावला आहे. विद्याविहार आणि ठाणे स्थानकांदरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गावर सकाळी आठ ते दुपारी दीड वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. यावेळी पंच्याहत्तरच्या पुढे जाण्याचे ठाकरे बंधूंचे ध्येय ठाणे महानगरपालिकेसाठी बिगुल वाजवत आहे, असे संजय राऊत यांचे संकेत आहेत. दिवाळीत खराब हवामान राहील. पुढील अठ्ठेचाळीस तास मुसळधार पावसाचा अंदाज आहे. I am डीने अलर्ट जारी केलाय. जीवदानी मंदिराच्या टेकडीजवळ भीषण आग लागली आहे. अनेक दुकाने जळून खाक झाली आहेत. महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्येही अशीच चूक होऊ नये म्हणून प्रियंका चतुर्वेदी यांनी तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून घोषित करण्याचं आवाहन केलं. समृद्धी महामार्गावर एका कारचा अपघात झाला. त्यात वडील आणि मुलाने त्यांचा जीव गमावलाय. इनोव्हा कार पुलाजवळ आदळली आणि चिरडून गेली. पीएमसीच्या जी साऊथ वॉर्डने मोठी कारवाई केली. वरळीमध्ये बुलडोजर चालवले. एकशे एकोणसत्तर बेकायदेशीर बांधकामे पाडली गेली. प्रशासनाने अतिक्रमणाविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. मुंबई pune इलेक्ट्रिक कॉरिडॉर सुरू करण्यात आलाय आणि made in India electric heavy duty ट्रकही सुरू करण्यात आलाय. मुंबई ते भागपूरला जाणाऱ्या गाड्या भरल्या आहेत, त्यामुळे दिवाळी आणि छठ दरम्यान लोकांना त्रास होतोय. नंदुरबार घटनेमध्ये भाविकांना घेऊन जाणारा पिकअप ट्रक उलटला. सहा जणांनी त्यांचा जीव गमावलाय तर दहा पेक्षा अधिक जखमी झालेत. काही लोक कापसाचे बॉम्ब घेऊन आलेत असा छगन भुजबळ यांचा संशय आहे. तो ओबीसी मेळाव्याच्या गंभीर संशयाखाली आहे. रत्नागिरीतील एका विवाहस्थळी पोलीस म्हणून ओळख असलेल्या एका पुरुषाला अटक करण्यात आली आहे. त्याने लग्नाचे आश्वासन देऊन महिलांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला. जिम मधील प्रशिक्षक हिंदू असो वा मुस्लिम, मुलींनी जाणे टाळावे पण योगा अभ्यास करावा, भाजप आमदार गोपीचंद यांचा सल्ला. धनत्रयोदशीला सोन्याचे भाव पडतात. दागिने खरेदी करण्याची ही चांगली संधी आहे. सोने प्रतितोळा तेरा लाख आठ हजार सहाशे रुपयांना विकले जात आहे. गँगस्टर रोहित गोदाराने मुंबईत मुनावर फारुकीला लक्ष्य केलंय. नेमबाजांनी घराची पुनर्रचना केली होती.